नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Avinash Graphics Designer. तुम्हाला थंबनेल बघून तर कळलं असेल भावांनो, आज आपण कशा प्रकारे बॅनर एडिट करणार आहे. महात्मा गांधी यांच्यावरती आपण बॅनर एकदम खतरनाक केलेला आहे भावांनो. आणि तुम्हाला पी एल पी आणि पी एन जी फाईल डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाणार आहे भावांनो. आणि भावांनो त्याला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि जर भावांनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे भावांनो, आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करून घ्यायचं आहे भावांनो, जेणेकरून तुम्हाला आपले नवीन अपडेट्स मिळ मिळतील. आणि काही प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करायचं आहे भावांनो तुम्हाला. चला तर भावांनो मग व्हिडिओला सुरुवात करू. भावांनो जे आज काय आपण मट मटेरियल म्हणजे यूज केलेलं आहे आपल्या बॅनरमध्ये, हे सगळं सगळं तुम्हाला प्रिंटेस्ट ॲपवरती भेटून जाणार आहे भावांनो, काही हरकत नाही. चला तर मग आपलं पी साठ खोलून पी पिक्सल लॅब खोलून घेऊ भावांनो. सगळ्यात आधी तुम्हाला आपलं बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे भावांनो. एकदम नादखुळा दि दिलेला असणार आहे भावांनो, बघू शकता एकदम खतरनाक असणार आहे भावांनो बॅनरची क्वालिटी भावांनो. त्यानंतर समोरचा photo P N G add add करून घेऊ भावांनो. तुम्हाला मी पी एन जी ॲड करून दाखवत आहे, तुम्हाला पी एल पी फाईलमध्ये सर्व ऑलरेडी भेटणार आहे आणि पी एन जी फाईल पण भेटणार आहे भावांनो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. आणि भावांनो एक हजार सबस्क्रायबर हो ल करून टाका भावांनो लवकर. तुम्हाला मी सिग्नेचर टाईप म्हणजे फॉन्ट देणार आहे भावांनो, इन्फिनिटीचा फॉन्ट देणार आहे भावांनो मी तेवीस नंबरचा, ते पण अगदी फ्रीमध्ये भावांनो, एकदम नादखुळा असणार आहे भावांनो ते फॉन्ट बघू शकता. त्यानंतर याच प्रकारे पी एन जी ॲड केली भावांनो. तरी लवकरात लवकर पटापट सबस्क्राईब करून घ्या भावांनो आपल्या चॅनलला, कारण आपल्याला वन के लवकरच कंप्लीट करायचे भावांनो. त्यानंतर बघू शकता भावांनो हा इन्फिनिटीचा फॉन्ट असणार आहे भावांनो, एकदम नादखुळा केलेला आहे भावांनो. तुम्हाला भावांनो मी वन के सबस्क्रायबर झाल्यानंतर फॉन्ट देणार आहे भावांनो, सिग्नेचर टाईप देणार आहे भावांनो मी, एकदम नादखुळा भावांनो. ते कॉलोग्राफी सिग्नेचर टाईप नसते भावांनो, तशामुळे असणार आहे ते फॉन्ट. बघू शकता याच प्रकारे पी एन जी ॲड करून घेतलेली भावांनो, बघू शकता एकदम नादखुळा भावांनो बॅनर असणार आहे भावांनो आपला. बघू शकता भावांनो एकदम नादखुळा किती खतरनाक दिसत आहे बॅनर. बघू शकता भावांनो आपल्या बॅनरची क्वालिटी भावांनो. सेव्ह झाल्यावर दिसेल तुम्हाला आपल्या बॅनरची क्वालिटी, कारण पिक्सल लॅबमध्ये थोडा प्रॉब्लेम होतो भावांनो क्वालिटीचा कधी कधी.
त्यानंतर समोरची पी एन जी ॲड करून घेऊ भावांनो. बघू शकता या अशा प्रकारे आपण एक फुलाचं ॲड केलेलं आहे भावांनो, एकदम नादखुळा भावांनो. भावांनो हे सर्व म्हणजे बॅकग्राऊंड आणि महात्मा गांधी यांचा फोटो आपण प्रिंटेस्ट ॲपवरून घेतलेला आहे भावांनो. जर तुम्हाला लागत असेल तर भावांनो तुम्हाला तिथं भेटून जाईन भावांनो. बघू शकता भावांनो, एकदम राष्ट्रपिता बघू शकता भावांनो, किती खतरनाक दिसत आहे बॅनर आपलं, एकदम नादखुळा असणार आहे भावांनो. तुम्हाला फक्त भावांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी भावांनो तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आपलं. बघू शकता या अशा प्रकारे एक पी एन जी ॲड केली भावांनो आपण, एकदम नादखुळा भावांनो. यूट्यूबवरती तुम्हाला कुठेही भेटणार नाही अशा प्रकारे बॅनर, एकदम नादखुळा असणार आहे भावांनो. बघू शकता हे अशा प्रकारे तुम्हाला भावांनो हे सर्व चेंजेस करता येणार आहे आपल्या पी एल पी फाईलमध्ये. तुम्हाला मी फक्त हे पी एन जी ॲड करून दाखवत आहे भावांनो. त्यानंतर या अशा प्रकारे एक पी एन जी ॲड करून घेतलेली भावांनो, बघू शकता भावांनो. भावांनो तुम्हाला जर ऑर्डर वगैरे आली तर तुम्ही इथं खाली फोटो पण ॲड करू शकता, शुभेच्छकमध्ये नाव पण टाकू शकता भावांनो तुमचं, जर तुम्हाला टाकायचं टाकायचं असेल तर भावांनो. आणि भावांनो याचा वापर फक्त तुम्ही इंस्टाग्राम वगैरे तुमच्या ऑर्डरसाठी यूज करा भावांनो, फक्त यूट्यूबवरती री अपलोड करू नका भावांनो, फक्त एवढीच विनंती आहे भावांनो. आणि बघू शकता भावांनो बॅनरची क्वालिटी एक नंबर झाली आहे भावांनो, एकदम नादखुळा भावांनो. आजचा रेडी बॅनर झालेला आहे भावांनो आपला, बघू शकता भावांनो. आणि इथून तुम्हाला भावांनो हे अल्ट्रावरती करून सेव्ह करून घ्यायचं आहे भावांनो. भावांनो अशा प्रकारे आपलं बॅनर रेडी झालेलं आहे. चला तर भावांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अशाच व्हिडिओसाठी भावांनो तुम्हाला एक काम करायचं आहे भावांनो, लाईक सबस्क्राईब शेअर करून टाकायचं आहे भावांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत असतो भावांनो. चला तर भावांनो मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.